तर मंडळी, ही दृश्य आपण पाहिलेली आहे. सी सी टी व्ही फुटेजची ही दृश्य आपल्याला बघायला मिळतात. मस्साजोग प्रकरणात संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरपंचांच्या सरपंचाच्या हत्या प्रकरणात आता गुंता वाढलेला आहे. घटनेच्या एक दिवस आधी संतोष देशमुख यांचा भाऊ हा आरोपीला भेटला असल्याचं C C T V footage सध्या समोर आलेलं आहे आणि त्यामुळे मोठा गुंता वाढलेला आहे. त्याबद्दल स्पष्टीकरण देखील संतोष देशमुख यांचा भाऊ यांनी दिलेलं आहे, ते आपण वाच.
बरोबर आहे. नाही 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 मीच आहे त्याच्यात.
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
हे माझे संदीप नायकवाडे मित्र आहेत साईडला बसलेले आणि हे आम्ही तिथं अं, चहा पाण्याला एका वेगळ्या टेबलवर बसलो आहे आणि तिथं ए पी आय साहेबजी पाटील साहेब आहेत. आम्ही बसल्याच्या नंतर ते आले, त्यांनी मला बोलून घेतलं आणि ह्या संदर्भातच माहिती विचारली की झाले का भांडण वगैरे, मी म्हणजे जे भांडण झालं होतं त्याच्यावर काय झालं, तर आम्ही सांगितलं काही नाही, शिंदे साहेब आले होते, आम्ही भांडण रोखलं आणि ह्यांना पाठवून दिलं, एवढं बोललो आणि झालं, निघून आलो आम्ही.
आणखी दुसरी कुठली चर्चा झाली त्या अधिकाऱ्याने तुम्हाला काही विनंती?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. अधिकाऱ्यांना अजिबात दुसरी अ, काही चर्चा केली नाही, कारण आम्ही सोबत, मी एकटा आलो होतो, हे पण एकटे आले होते आणि तो आरोपी आणि ते दोघं सोबत आले होते.
हां. ही घटना घडायच्या कधीचा आहे तो व्हिडिओ साधारण?
ही घटना घडायच्या एक दिवस अगोदर.
तर मंडळी, ही दृश्य आपण पाहिलेली आहे. सी सी टी व्ही फुटेजची ही दृश्य आपल्याला बघायला मिळतात. मस्साजोग प्रकरणात संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरपंचांच्या सरपंचाच्या हत्या प्रकरणात आता गुंता वाढलेला आहे. घटनेच्या एक दिवस आधी संतोष देशमुख यांचा भाऊ हा आरोपीला भेटला असल्याचं C C T V footage सध्या समोर आलेलं आहे आणि त्यामुळे मोठा गुंता वाढलेला आहे. त्याबद्दल स्पष्टीकरण देखील संतोष देशमुख यांचा भाऊ यांनी दिलेलं आहे, ते आपण वाच पाहिलेलं आहे. तर बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नवीन C C T V footage समोर आलेला आहे. यात P S I Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले आणि संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख एकत्र चर्चा करत असतानाचं फुटेज आहे. पहिला फुटेज आणि या नवीन फुटेजमध्ये फक्त चार मिनिटांचं अंतर आहे. यामुळे हत्या प्रकरणाचा गुंता आणखी वाढलेला आहे आणि त्यामुळे बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी त्यांच्या त्यांचा जो भाऊ आहे तो भाऊ या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये बघायला मिळतात. तर मंडळी, या सी सी टी व्ही फुटेजमध्ये P S I Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले आणि मयत संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख हे एकत्र एकाच टेबलवर समोरासमोर बसलेले असल्याचं बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे पहिल्या व्हिडिओत आणि दुसऱ्या व्हिडिओत केवळ चार मिनिटांचं अंतर आहे. त्यामुळे या प्रकरणाचा गुंता आणखी वाढल्याची चर्चा आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत, पण नेमकं काय घडलंय, P S I Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले आणि धनंजय देशमुख नेमके का भेटलेत असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
P S I Rajesh Patil आणि आरोपी सुदर्शन घुले यांचा केज शहरातील वसंत विहार या उडपी हॉटेलमधले C C T V footage हे समोर आलेले आहेत. आता दुसरा सी सी टी व्ही फुटेजचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे, ज्यामध्ये P S I Rajesh Patil, आरोपी सुदर्शन घुले, मयत संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख हा देखील त्यांच्या दोघांच्या सोबत चर्चा करत असतानाचं हे फुटेज आपल्याला बघायला मिळत आहे. तर अशा पद्धतीने आरोपी, पोलीस आणि संतोष देशमुख यांचा भाऊ यांचं एकत्रित फुटेज आल्याने हा गोंधळ मात्र आता मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.